कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गजानन वराड यांनी स्वखर्चातून केला रस्ता. जिंतूर तालुक्यातील सायखेडा येथील सरपंच तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गजानन वराड यांनी असोला पाटील ते सायखेडापर्यंत हा रस्ता 3 किलोमीटरचा असून या रस्त्यामुळे गावात जाणाऱ्या नागरिकांना चिखलातून जावं लागत होतं. परंतु सायखेडा गावातील नागरिकांनी गजानन वराड यांच्याकडे मागणी केली असता गजानन वराड यांनी शासनाकडे कुठल्याही निधीची मागणी न करता गावकऱ्यांच्या मागण्या मान्य करून कुठल्याही गोष्टीचा विचार न करता आपल्या स्वखर्चातून चिखलमय रस्ता दुरुस्त करून त्या रस्त्यावर संपूर्णपणे मुरूम टाकण्यात आला आहे. यामुळे मुरूम टाकल्यामुळे गावातील नागरिक मोठ्या संख्येने गजानन वराड पाटील यांचे कौतुक करीत आहेत. असाच उपक्रम इतर गावांनी घ्यावा असेही आवाहन केले. बेधडक 24 तास न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.